मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला एकामागोमाग एक मोठे धक्के बसत आहेत. आता आणखी एक अपडेट छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गट आता भाजपला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपची चांगलीच पिछाड झाली. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या. मात्र आता तो आकडा नऊवर आल्याने लक्षणीय घट झाली. या पराभवामुळे भाजपच्या गोटात मोठी खळबळ माजली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला एकामागोमाग अनेक धक्के बसतच आहे. त्यातच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट भाजपला मोठा धक्का देण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचे सहा ते आठ नगरसेवक हे शिवसेना ठाकरे गटमध्ये प्रवेश करणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे. येत्या रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प मेळाव्यात हे भाजपचे नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे हा छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला मोठा धक्का मानला जात आहे.